दरम्यान या क्षणाची आणखीन एक मोठी बातमी, काश्मिरी तरुणांवरचे देशभरातील हल्ले रोखा, राज्याच्या मुख्य सचिवांना सुप्रीम कोर्टानं निर्देश दिले आहेत. सुप्रीम कोर्टाचे पुलवामा हल्ल्यानंतर सर्व राज्यांना आदेश आहेत, आवश्यक ती कठोर उपाययोजना करा. सुप्रीम कोर्टाचे थेट आदेश, हल्ले, धमक्या आणि बहिष्कार रोखले गेलेच पाहिजेत. दरम्यान थेट सचिवांना आता आदेश दिल्यामुळे या सगळ्या प्रकरणाचे आता गांभीर्यानं पाहिलं जातंय. कालच यवतमाळच्या प्रकरणानंतर हा पुन्हा इश्यू महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणात उसळला होता. आपण थेट जाऊया, आमचे प्रतिनिधी विनोद राठोड आपल्याकडे आहेत. विनोद, खरं तर काश्मीर हा या देशाचा एकसंघ भाग आहे, मात्र पाकिस्तानचा निषेध करताना कुठेतरी काही जणांकडनं चुकीच्या पद्धतीनं काश्मीरी तरुणांनाही टार्गेट केलं जात होतं. अगदी काश्मीरचे असूनही वंदे मातरम बोला अशा प्रकारची सक्ती होत होती. याच्यावर आता सुप्रीम कोर्टानं थेट भूमिका घेतली आहे, राज्याच्या सचिवांना आदेश दिलेत, काय माहिती आहे?
हल्ला झाला आणि भारतीय सैनिकांचं 40 सैनिकांचे शहीद झाले आणि त्या दरम्यान भारताने काश्मीरी युवकांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि खास करून ज्या अनेक ठिकठिकाणी जसं दिल्लीमध्ये एक रुमर सुरू होता की काश्मीरी जे युवक आहेत ते परत जात आहे पाकिस्तानाच्या हल्ल्यानंतर, परंतु एकंदरीत आपण बघू शकतो की ज्याप्रमाणे भारतांकडून जे काही कारवाई होत आहे ते वेगळी गोष्ट आहे, परंतु काश्मीरी युवकांना संरक्षण देण्याचं काम केलं आहे आणि त्या अनुषंगाने आज सर्वोच्च न्यायालयाने राज्यांच्या सचिवांना असे आदेश दिले आहे की कुठल्याही प्रकारची अडचण आणि कुठल्याही प्रकारचं सुरक्षा व्यवस्थेवर असं काही अडचण याबाबतची चौकशी जम्मू काश्मीरच्या तरुणांना सोबत असलेल्या व्यक्तींची करावी आणि कारण जम्मू काश्मीरचे जे युवक आहेत ते भारताचेच युवक आहेत आणि ते भारताचा अविभाज्य अंग असल्यामुळे काश्मीरच्या युवकांना कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये याची काळजी राज्य सचिवांनी घेतली पाहिजे असा आदेश थेट आज सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. आपल्याला माहित आहे की देशभरामध्ये असे रुमर फिरत आहे की काश्मीरी युवकांना ज्या स्थानिक राज्यांचे लोक त्यांना त्रास देत आहे आणि त्यांच्यावर वंदे मातरम किंवा भारताविषयी जो प्रेम त्यांच्यावर दिसत नाही असे सक्तींचे बोल करत होते, परंतु त्यानंतर मात्र आज सर्वोच्च न्यायालयाने याची दखल घेतली आणि राज्यांच्या सचिवांना असे आदेश दिले की कुठल्याही प्रकारचा त्रास या जम्मू काश्मीरच्या युवकांना होणार नाही, खास करून काश्मीरी युवकांना होणार नाही, कारण वारंवार जे पाकिस्तानकडून कारवाई होत असतात त्याचा फटका मात्र काश्मीरी युवकांना मिळतो आणि काश्मीरी युवक आपल्या दिल्ली झालं, मुंबई झाले, त्याचबरोबर पुणे झाले, या वेगवेगळ्या संस्थानामध्ये शिक्षण घेण्यासाठी येत असतात आणि त्या अनुषंगाने कुठल्याही प्रकारचा त्रास झाला व्हावा नाही याची काळजी आता राज्य सचिवांनी घेतली पाहिजे आणि राज्य सचिव यानंतर मात्र संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना याबाबतचे आदेश देतील आणि त्यानंतर युवकांना सुरक्षा व्यवस्था ही देण्याचं काम करतील अशी ही माहिती आहे.
नक्कीच विनोद, या सगळ्या प्रकरणावरनं एक गोष्ट जाणवते की राष्ट्राच्या हद्दीवरचा विषय आता केवळ हद्दीपर्यंत न थांबता प्रत्येकाच्या उंबऱ्यापर्यंत येऊन पोहोचले. अनेक मोठमोठ्या घडामोडी घडतायत. तुम्ही असेच संपर्कात राहा. आणखीन एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते आपल्यापर्यंत.